तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण एक काल व्हिडिओ टाकलेली, तो मात्र माहिती आहेच विठ्ठल नानाच्या तेजाची. काल मायणी मैदानामध्ये तो मात्र माहिती आहेच विठ्ठल नानाचा तेजाचा पराभव झाला. नक्की कशामुळे झाला ते तुम्ही थंबनेलवरनं बघितलंच असेल. तर ही आपल्याला एक कमेंट आली की नक्की आपल्या तेजाच्या गाडीवर लिंबू वगैरे काहीतरी फेकलं आहे. तर एक कमेंट आली मित्रांनो, मी एक म्हणलं की काही नसतं तसं, तो मात्र माहिती आहेच ती एवढीशी छटछुटणी काहीच होत नाही. पण एखाद्याची अंधश्रद्धा तुम्हाला तर माहीत असते ती असती आणि कुठं तर त्यांना वाटते की ह्याची गाडी फॉलो व्हावा, कारण की टॉपचाच नंदी असल्यामुळे आपल्या गाडी तुम्हाला माहिती शेजारची एक गाडी होती, त्या गाडीने मित्रांनो आपल्या तेजाच्या गाडीला धडक दिली, तुम्हाला तर माहिती आहे. त्यामुळे आपली तेजाची गाडी आहे ना तर ती एका साईडला झाली आणि त्यामुळे आपल्या कुठंतरी आपल्या तेजाचा हा स्पीड आहे ना थोडंसं डाऊन झालं, कमी झालं. आणि तीच एक मित्रांनो माणूस आहे, ती माणूस तुम्हाला तर माहिती आहे, चिठ्ठी आहे ना ती अशी फेकतोय ती आपल्या तेजाच्या गाडीवर. तर मित्रांनो असं मला तर वाटतं कोणी करू नाही आहे, कारण की बराबरी करायला शिकाय पाहिजे माणसांनी. कारण की एखाद्याचा पुढा बैल म्हणजे टॉपमध्ये पळत असला की त्याला मागं खेचायचं काम आपलीच लोकं करत असतात. त्यामुळे आपला मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे आपला देश ह्याच्यासाठी ह्याच्यामुळेच मागं राहिलेला आहे. तर हे असलं काही कृत्य करू नाही आहे, कारण की कुठंतरी तुम्हाला तर माहिती आहे ह्याच्यावर आपलं विठ्ठलांना पण काही ध्यान देत नाही आहेत. ज्या टोन असतं काहीतरी म्हणतात त्याच्यावर, तर हे काही नसतं खरं. पण एखाद्याची अंधश्रद्धा असते की ही केल्यामुळं काहीतरी होईल गाडीला, काही फॉल होईल. तर आता काल मित्रांनो तुम्हाला माहिती आहे गाडी आपली विठ्ठल तेजाची फॉल झाली. तर काय काय जण काय म्हणतात आपण च्यात म्हणजे कुणी केलंय च्यात टोना ती टाकलेलं आहे, तर त्याला काय वाटतंय की आपल्यामुळेच ही गाडी च पराभव झालेला आहे. पण असं काही नाही आहे, कारण की तुम्हाला तर माहिती नशिबाचा खेळ असतो आणि ते नशिबाचा खेळ मित्रांनो तुम्हाला तर माहीत असतोच. त्यामुळे काय त्यांना त्याला वाटत असेल की आपण कुठंतरी आपण चतुटोना केल्यामुळे तेजाचा विठ्ठलाचा तेजाचा कालच्या मैदानामध्ये मायणी मैदानामध्ये पराभव झाला आहे. पण असं काही नाही आहे, तुम्हाला तर माहिती हार जीत प्रत्येकाची असती. आज आपला तेजाचा पराभव झाला काल, पण आज उद्या परवा नक्की एखाद्या मैदानामध्ये आपला तेजा बाई लवकरच कमबॅक करेल, चांगल्या रीतीने फायनलला राहील आणि एक नंबर करेल. हीच मित्रांनो आशीर्वाद आहे आपल्या तेजाला, कारण की तेजाला मित्रांनो टोना काय असते ती करून काहीच होणार नाही, काहीच फरक पडणार नाही. तो मात्र माहिती आहे तेज आहे तो तेज आहे. आणि विठ्ठलांना पण असलं काही मानत नाही आहेत. पण काही काय असतात लोक की काहीतरी खोड्या करायच्या असतात त्यांना, खोड्या करून असं वाटतं की दुसऱ्याचं मित्रांनो फल भलं होऊ नये आणि कुठंतरी दुसऱ्याच्या गाडीचा काहीतरी व्हावा, काहीतरी पडावा जडावा, तर हे असंच असतं. पण काय होत नाही तसलं मित्रांनो करूनच नाही हे. हे कारण की तुम्हाला माहिती हे चांगलं पण नसतं. काय काहींना कसं असतं, काय काहींना वाटतं की आपण केलंय की त्यामुळे आपली गाडी एखाद्याची फॉल होईल आणि आपली गाडी राहील, पण असं काय नसतं. तुम्हाला मित्रांनो एक फोटो दाखवला असेल, ती फोटोत पण बघा की एक माणूस असा खाली बसून काहीतरी फेकत आहे, तर ती विठ्ठलाच्या तेजाच्या गाडीवर. तर एका पराभवामुळे आपल्या तेजाला काहीच होऊ शकत नाही, कारण की आज पराभव झाला की उद्या नक्कीच आपला तेजा पण एक नंबर करेल, कारण की तेवढी धमक त्या तेजात आहे, तेजामध्ये आहे. आणि विठ्ठलाना पण, विठ्ठलानाच्यात पण आहे. गाडी मारायची कशी कुणाची तुम्हाला माहिती आहे, टप्प्यात कार्यक्रम आपले विठ्ठलाना करतात. त्यामुळं असलं मी मित्रांनो शेवट एकच सांगतोय की असलं कुणी करू नये, कारण की असलं करून कुणाचं काय भलं झालं पण नाही आणि होणार पण नाही. ही मित्रांनो फक्त अंधश्रद्धा आहे ना, ही कुठंतरी सर्वांनी टाळायला पाहिजे, असलं काहीतरी खोड्या करू नाहीयेत, कारण की तुम्हाला तर माहिती आहे, प्रत्येकाचा बैल फक्त मालकासाठी पळत असतो आणि ती जीवाचं रान करून त्या बैलाला मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे काय काय खायला घालतात, रोज उठून त्याचं सगळं करायला लागतं. आणि कुठेतरी चांगलं मित्रांनो रीतीने पळायला लागला की खोड्या ही सर्वांच्या चालूच असतं, तुम्हाला तर माहिती आहे, काय ना काय खोड्या करतच असतात. पण काय नाही, ही आपल्या विठ्ठलाचा तेजा लवकरच कमबॅक चांगल्या रीतीने करेन. तुम्हाला तर माहिती आहे आता सध्या विठ्ठलाचा तेजा फुल फॉर्ममध्ये आणि गुलालामध्ये आहे, त्यामुळे इथून पुढे पण राहणारच आहे. आणि असलं मित्रांनो काय करू नाही हेच मला सांगायचं आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.